नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे पाठीमागचं ड्रायव्हर आहे. त्यांच्यासोबत आज आपण थोड्याशा गप्पा मारणार आहोत. त्यांची जर्नी कशी झाली ते जाणून घेणार आहोत. तर तुमचं नाव काय आहे?
साहेब बोला. दिगंबर बबनराव हांगे, राहणार मी पुण्यामध्ये.
पुण्यामध्ये राहताय का?
हा, पुण्यामध्ये राहतो.
आता गाडी आपली कुठून आली आहे?
गाडी माझी काल संध्याकाळी 6 वाजता म्हैसूरवरनं नारळ पाणी भरून निघालो.
बर.
रातभर झोप नाही, जेवण नाही.
हा हा
एक बार टायर पंक्चर झाला, त्याला काढायला मी स्वतः एकट्याने काढला, पंक्चर काढून घेतला, परत फिट केला.
हा हा
अशी कुत्रेगत अवस्था ड्रायव्हर लोकांची असते, त्याला कोणी विसरत नाही साहेब.
हा हा. जाणीव नाही कोणाला.
कुणाला जाणीव तर घेतच नाही.
हा हा.
RTO त्रास देतो, पोलीस त्रास देतो, पब्लिक त्रास देतो. गाडी रस्त्याला उभी करा, झोपावतो, डिझेल चोरी होती, बॅटरी चोरी होती, हानमार होतो, पैसे काढून जातात. मंत्री संत्री सगळे झोपलेले असतात, ते कुणालाची काही दखल घेत नाही. ड्रायव्हर मेला तरी चालेल, आपला धंदा मालक म्हणतो आपला धंदा व्हायला पाहिजे.
माल आला पाहिजे जाग्यावर.
माल जागेवर आला तो तिकडे काय बी कर, तू काय बी जखमार, तुला काय करता येतंय का जर नाही तर मला दुसरा ड्रायव्हर बघायला.
कसं पण कर, हा हा
माझ्यासारख्या गरिबांनी, अनपढ माणसांनी सुशिक्षितपणे पोट कुठं भरावं हे सांगा मला.
हा.
सरकार तर काय बघत नाही.
नाही.
नितीन गडकरी तिकडे वर हेलिकॉप्टरनी विमानाने फिरतो, ड्रायव्हर इकडे गाडी चाका खोडून मरतो, वर ताडपत्री वर रशी, वरना पडू दे मरू दे, त्याला कोणी दखल घेत नाही. दवाखान्यात जावं तर पैसे नसतात. त्याची दखल कोण बायका पोरं सोडून पोट भरण्यासाठी आज इतक्या लांब पल्ल्याने जाऊन माघारी येणे, याचा दखल कोणी घेतं का? रोटी खायला भेटत नाही साहेब. तर तुम्ही मला सांगा की रस्त्याला जर काय जखम झाली तरी दवाखान्याला स्वतः करावा लागतो.
हम्म.
सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलं तर ते कुठं झाला, कवा झाला, पोलीस आला, इन्क्वायरी करा, म्हणजे हे उत्तर प्रति उत्तर भेटतात.
सगळं विचारताय. हा हा.
मग गरीबाला कोण सांभाळायचं?
बरोबर.
सरकार काय करतंय? धोका करतंय. हा, काय देणार लक्ष?
लक्ष दिलं पाहिजे ड्रायव्हरांकडे पण काय
कोण देतंय? द्या मला लक्ष. अहो तुम्हाला गाडी उभी करायला रस्त्याला जागा नाही, टोल नाक्यापाशी उभी केली तर फोर व्हीलर मारतोय त्याला, हा दमदाटी देतो, एक थांब मला जाऊन दे, त्याच्या रस्ता आहे का आमचा?
जागा नाही.
आम्ही काय भरत नाही का? टॅक्स भरतोय, हो, टोल नाका भरतोय, परमिट चालू आहे, अजून काय पाहिजे तुम्हाला?
सगळं होय.
आता फक्त मग ड्रायव्हरनी नागडा होऊन फिरायचं राहिलेलं आहे. बोला.
ड्रायव्हिंग क्षेत्रात तुमची सुरुवात कशी झाली व कधी झाली?
माझी लाईफ अशी झाली की मी घरी जमीन जमला काही नाहीये.
हा हा.
दुसरी गोष्ट अशी, मोलमजुरी करता करता मला एक जण असा दोस्त भेटला, मला तू एक काम कर की बाबा रे, जेणेकरून तू 10 वर्षे लवकर मरण्यापेक्षा 10 वर्षे जास्त जगतील.
हम्म. बर.
तू या क्षेत्रात आला तर तू दारू गांजा बिडी आपली चोऱ्या माऱ्या करायची नाही, पोटापुरती पैसे भेटतात तेवढ्याच समाधान मानायचं, संसार थाटवायचा.
हा हा.
माझ्या लाईफमध्ये मी स्वतःचे घर केले, लग्न केले मुलांचे, कोणाचा रुपया घेतला नाही, कर्ज नाही, काय नाही, स्वतःच्या जीवावरती.
हा. हम्म. स्वतः
दोन मुलाचे लग्न केले, मुलीचे लग्न केले.
हा.
शिक्षण त्यांना भरपूर शिकून मी आता आरामशीर आहे.
हा हा.
तरी मी रोजी रोटीसाठी काम करतो.
हा हा.
उद्याच्याला मला माझी मंडळी आजारी असती, हातपाय दुखतात, ऑपरेशन केले नाही, कॅन्सरचं ऑपरेशनला मला कोणी पैसे दिले नाहीत.
हम्म, हम्म.
मी 4 लाख रुपये घालवले गोळा करून शनी, लोकांकडून भीक मागून घालवले.
हा हा. होय.
ते मला वाईट वाटतं.
हा हा.
मला सहकार्य कुणी केलं नाही.
बरोबर.
इकडं जावं तर ते म्हणले आमच्याकडे काय नाही, तिकडे जावं तर म्हणले काय नाही, तुमच्या पदरने खर्च करावा लागेल.
हा हा.
टाटा हॉस्पिटलला गेलो तरी त्यांनी घेतलं नाही.
हा हा. ड्रायव्हर सांगितलं तरी पण नाही.
खाजगीमध्ये काही नाही. प्रायव्हेट मध्ये गेलो, इलाज केला, मंडळीला मी घरी बसून केली.
सरकारी दवाखान्यात नाही का तशी सुविधा उपलब्ध ड्रायव्हरसाठी?
घेत नाही. नाही घेत, उपलब्ध नाही.
हा.
एवढं मोठं पुण्यामध्ये ससून हॉस्पिटल आहे, तरी तिथं दखल घेत नाही.
हा. नाही.
पेपर आणायला रे, पोलिसाची सही घे रे, काय झालंय बघून घे रे.
हा.
हे उत्तर कशाला सरकारी कामामध्ये?
तेच की.
गरीबाला काय सहकार्य करतात? काय करत नाही. इंजेक्शन घ्यायला कलकत्याला, गोळ्या घ्यायला दिल्लीला, बैठक घ्यायला मंत्रिमंडळात मुंबईला, हे असल्या उडव्या वावड्या कशाला हो?
हा.
मंत्री इलेक्शन टायमाला हात जोडतो आणि परत लात बुक्या उगारतो.
जोडतोय होय.
ही यांची पद्धत आहे.
बघत पण नाहीत.
5 वर्ष त्याच्याकडे बघत सुद्धा नाही.
होय.
ही यांची लाईफ आहे. अहो, ह्याच्यामुळे लोकांचं गरीबाचं जाणीव नाही.
हं. सामान्य माणसं.
गोर गरिबाचं रक्त पिऊन ही मोठे होतात.
होय.
लांड्या लबाड्या करून बंगले बांधतात, गाड्या घेतात, आईसमध्ये फिरतात आणि ड्रायव्हरला कुत्र्या समान सगळे धरतात.
होय, ड्रायव्हर म्हणलं की खालच्या लेवलचं समजतात.
काहीतरी खालचा म्हणजे तो ते म्हणतात ना काय, जय भीम कुठे भी हिंद, हॉटेल में खाना, मस्जिद में सोना, दिनभर नमाज पढ़ के रस्ते में चलना.
हा हा. हा.
हे उद्योग आहे बोला.
दिगत आहे ड्रायव्हरची काय? हा हा.
हा, ही जिंदगी ड्रायव्हरची आहे.
होय.
बोला, पुढे बोला.
अ,
आमच्या तुमच्या काय होत असेल तर गरीबासाठी झोपण्यापुरती जागा रस्त्याच्या कडेला द्या.
त्या-
चोरी नाही होईल याच्या समीक्षा करा. त्याच्याने बॅटरी नाही हो चोरी, पैसे नाही चोरी हो, डिझेल चोरी नाही हो.
हा.
एवढे कृपा करून कुठेतरी हॉस्पिटलला खोला.
काहीतरी. हा.
ऍक्सिडेंट झाला तर त्या माणसाला तिथपर्यंत ती हलवायची जागा करा.
लगेच तिथं ड्रायव्हरला बाबा. हा हा.
त्याचा खर्च सरकारने बघितला पाहिजे.
बघितलं पाहिजे, बरोबर.
आणि हे मॅटर जो आहे, व्हेकल लाईन शिवाय कुठलंही काही चालत नाही.
हा हा. बरं, होय.
एक 6 महिने संप करा, सरकारचं बंद पडतंय.
हा. बंद पडतंय ड्रायव्हर जर नसलं तर चालतं गाड्या.
आता बंद. तुम्ही नुसतं चक्काजाम मारून द्या, सगळं बंद पडतंय.
हा.
तुमचं टोल नाका बंद पडतील, पब्लिक उपाशी मरल.
<laughs> तेच की, होय.
त्याला सरकार करा करा करा, चालू करा, आम्ही आहे. काही नाही तुम्ही.
बरं.
बोला.
वाहन चालवण्यासाठी तुमची आवडती ठिकाणे कोणती?
आता वाहन चालवताना सर आम्हाला बघा, पुण्यात निघालं,
हा. हा.
आता कुठं डिझेल टाकलेलं आहे, कुठं बाबा झोपायसारखी जागा आहे का, मग पंपात घ्यायचं, त्याला 10-20 रुपये द्यायचे.
हा. हा हा हा.
हा. किती बाबा, हा हा, झोपतो मी.
बाबा संभळ, झोपतो बाबा. मग तो विचारतो मला किती वाजता जायचंय.
हा.
आपण म्हणलं की बाबा मला 5 वाजता जायचं, तर येऊन उठावतो, 20 रुपये द्यायचं, चहा प्यायचं, निघायचं.
होय. हा हा.
आवडीची आता बेळगाव, धारवाड, हुबळी रस्त्याने भेटतात, पण बायापासून येत आम्ही.
हा हा. हा.
आम्हाला काही कोणी नाही, फक्त हॉटेल भेसळ तिथं उभे करणे, जेवणे चालते राहणे.
जेवण चालेल.
याच्या पलीकडे काही नाही,
आता तुम्ही एवढ्या वर्ष गाडी चालवता, तुम्हाला कधी वाटलं नाही तुमची गाडी?
काही नाही, काही नाही सुविधा भेटल्या मला, काही नाही.
हा. तसं नाही, तुम्हाला गाडी वाटली नाही का स्वतःची कधी घ्यावी म्हणून?
याला पैसे पाहिजे ना हो.
हा हा हा.
मुलांचे लग्न, घर, संसार, शाळा कुठनं बघायची?
ड्रायव्हिंग करताना तुम्हाला कधी ऍक्सिडेंटचा अनुभव आला आहे का?
अनुभव मत शिकार आलेले.
सांगा की एखादा खतरनाक असा.
खतरनाक असा गाडी एकदम पट्टी झाली, त्याच्या खाली आता काल जे वैगत घडलेले
हा. हा.
तुमचं नेलमंगल्यापाशी टेलर स्कूटरने भरलेला ऑटोमॅटिक 6 माणसाच्या बोकांडी पडला.
हा. हा.
ड्रायव्हरची काही तर चुकी नाहीये.
हा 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 हा.
तुम्ही फोर व्हीलर वाले रस्त्याने नीट चालतात का पहिले बघा, टू व्हीलर वाले नीट चालतात का बघा.
नाही. हम्म.
तुमचे थ्री व्हीलर सुद्धा दमदाटी ड्रायव्हरला देतात.
हम्म.
गाड्यामध्ये वजन आहे, ज्या गाडीप्रमाणे ज्या गाडीचं वेट आहे तेवढं वजन असतं.
हा. कसं चालवलं पाहिजे. हो हो.
कोणाला 19 टन आहे, कोणाला 35 टन आहे, कोणाला 30 टन आहे, त्या मामाने. मग गाडी आवरेल का माणसं आवरेल?
<laughs> तीच की गाडी जावं, गाडीच बघाय पाहिजे.
हा, असे माणसं मारले तर ड्रायव्हर काय करेल?
होय.
तुमचा फोर व्हीलर वाला येऊन समोर ब्रेक मारतो, आमच्या गाडीला ताबडतोब ब्रेक लागला पाहिजे ना.
लागला एवढा वेळ बोज आहे म्हणल्यावर एवढा टन.
हा, मग आम्ही काय त्याच्या बोकांनी नाही चालायचं, कुठं जाऊ?
<laughs> एवढं खरं.
हा,
तुमच्यासोबत कधी घडलाय का ऍक्सिडेंट? नाही.
माझ्या हातनं ऍक्सिडेंट घडलेला नाही, माझ्या हातनं फक्त घासलेला आहे, बाकी माणसं बिणसं मारलेलं नाही.
नाही का? घासलेला आहे का? तुमच्या ट्रकची लांबी आणि वजन किती आहे?
माझ्या गाडीचं ट्रकची लांबी आहे 24 फूट.
24 फूट आहे.
हा, वजन मला भेटतंय आता येताना 16.5 16.5 भेटतं, 16.5 टन भेटतं.
आणि वजन भेटतंय का? हा.
आणि जाताना माझा पासिंग 19,300 पर्यंत आहे, 19,300 भरून जातो मी.
आपल्या गाडीत काय आहे आता?
आता येताना नारळ पाणी, नारळ पाणी, ओले नारळ Fruit company.
नारळ पाणी म्हणजे ओलं नारळ आहेत का? हा. Fruit company.
हा, आणि जात हे म्हैसूरवरनं भरलं.
कुठनं भरलं ही? म्हैसूरवरनं. आता कुठं जाणार आहे?
आता मी पुण्याला जाणार गोलटेकडी मार्केट यार्ड, तिथे जाऊन खाली करणार, संध्याकाळी जाणार तिथे खाली करायला, उद्या सकाळच्या घरी खाली करणार.
तिथं जाऊन खाली करणार का? हा हा. आणि परत तिथनच?
परत तिथनं दुसरा माल मला हाऊसिंग भेटतं, गाडीचं मटेरियल, कच्चं मटेरियल भेटतं, तर परत म्हैसूरला जाऊन ते जॉईंट होऊन गाड्यांना मटेरियल भेटलं जातं ते.
हा. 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 हा हा.
अशाच्या पलीकडे काही नाही.
हा.
धन्यवाद.
तुम्हाला कोणकोणत्या अडचणी येतात माल वाहतूक नेताना?
मला मात्र येतात सगळे, पोलीस आहे, पब्लिक आहे, सगळे येतात हो.
पोलीसवाले.
चोर आहेत, अनमार आहे, दादा बाबा करून निघून जायचं.
चोर आहेत.
तो मोठ्या बापाचा, मी बारीक बापाचा, निघून जायचं. काय करणार? मी एकटा, 4 जण जमले, मी 4 जणांच्या पुढे काय करू शकतो?
होय.
काही करू शकत नाही. पोलीस जवळ जातो, तो बघतो, हा बरा बरा बरा, मारा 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 त्याला, ते चुकी करतो.
नुसतं बघतात काय?
ही सुरक्षा आहे का?
त्याला 10 रुपये दिले की म्हणतो हा बरोबर आहे, चला चांगलं आहे, एंट्री खाणार, हप्ता दे, मग तुझ्याकडे बघणार.
हा.
चला पुढं काय बोला, याच्या पलीकडे काय नाही. जर झालं काय गरीबासाठी तर करा, नाही तर जय रामकृष्ण हरी पांडुरंगा विठ्ठल माझा, मी विठ्ठलच आहे.
हा.
याच्या पलीकडे काही तुम्हाला भेटणार नाही माझ्यात. मी माळकरी आहे, टाळकरी आहे.
हा.
हरी हरी पंढरपूरची वारी न चुकली मी कुणाची वारी. 18 दिवस मी पायी वारी करतो.
होय.
बस, मला भगवंतानी मला कशाची आशा नाहीये.
हा. हा हा.
माझा सखी संसार चाललाय, तेवढंच पांडुरंगा केला. याच्या पलीकडे मला काय नको.
हा.
धन्यवाद. एवढं बोलल्यावर एवढं समाचार फार दिल्लीपर्यंत पाठवा.
धन्यवाद. होय होय, धन्यवाद साहेब.